मस्त जोडा शोभला बाई दोघांचाही बी, आहे ना? मस्त दिसू राहिले दोघंच्या दोघं, मस्त दिसू राहिले, आहे ना रोशनीची मामी? हो ना, काय मस्त जोडा दिसते बाई दोघांचा. हा, लय मस्त जोडा दिसते, दोघंही शोभले बाई एकमेकाले. घ्या हो पटपट, लावा बरं, लावा बरं पटपट, हळद लावा, हळद लावा, हळद. हो ना, पटपट उरकावा ना, उरकावा, लय वेळ झाला ना, 12चे जास्त झाले ना, 12 वाजता हळद लागते. हा, 12च्या नंतर लय वेळ झाला ना, चला ना मग, उद्या सकाळी लवकर तिकडे जायचंही आहे, लवकर घ्या बरं. आय रोशनीची मामी, दया, दया वहिनी, आ दया वहिनी, आता माई वहिनीच लागन बाई, का काय लागते तर मला नाही माहीत बापा. तर ये ना जी, ये ना. कोणाची वाट पाहून राहिली ते तिकडं तोंड करून आहे तुम्ही? लाव ना, भाशी आहे ना तुमची, पहिला मान तुमचाच आहे, लावा बरं. हा, मग नाही तर काय, पहिला मान मामीचा आहे, मामी लावा बरं तुम्ही, पाच सवाशिना लावा, पट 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 लावा बरं. आजी, मी काव्याच्या बाबाची वाट पाहून राहिली. आ, काव्या झोपली आहे, नाही झोपली आहे, मी इकडे आहे, पोट्टी उठन गिटन ना मंदातच, म्हणून म्हटलं मी. आणि चालली जाय माझे, कोणी आहे नाही घरी, सगळे इकडंच आहे, घरी कोणीच नाही आहे. तिथं आहे का नाही आहे काव्याचे बाबा तिच्याजवळ, काही नाही, म्हणून मी पाहून राहिली, माणसं बसले आहे का नाही बाहेर, तर पाहून राहिली, काव्याचे बाबा आहे का नाही आहे बा म्हणून, तर ते काही दिसून नाही राहिले. अहो, हाय ना तो, एवढं काय टेन्शन घेतो त्या पोरीचं? माझ्या घरी आहे ना ती पोरगी? आ, सुखरूप आहे ना? काही एकटं सोडलं का त्या पोरीला? हाय ना, हाय ना, देव्या आहे तिथं बसलेला. पोरीला एकटं सोडणार आहे का? तुझी जेवढं मन आहे तिच्यात ना, जेवढी काळजी आहे, तो बाप नाही होय? बाप नाही होय का तो? काही पण बाई, जा पटकन जा बरं, लाव तू हळद लाव, रोशनीले ना सूरजले, मग आणि मग लगेच घरी जातो, जा पटकन.
हो, घे हो बाई, घे, लाव बरं. अय बाई दया, लाव बरं बा, लाव लाव पटपट हळद लाव तू, तुझ्यावर जवळून सुरुवात कर बरं, कर लवकर.
हो जी हो, लावतो, लावतो, लावतो. कुठं गेलती हो निर्मला बाई तू? इकडं बाहेर कुठं गेलती? घे ना पटपट उरकव ना, लय वेळ झाला ना, घे ना. हा, घे ना. एवढं काय टांग मांग करत राहतं तर काय माहीत का? हा, आता साधं भोयस तर करून राहिली, मग एवढं काय घे ना, जेवढ्या सवाशिना आल्या तेवढ्या करून घे ना पटपट पटपट.
अहो, मी बाहेर पाहून राहिली होती माणसं जेवणा खावणाचं त्याचं. मग कोणी जेवले, कोणी नाही जेवले, मग कोणी काही, कोणी काही, काही सांगता नाही येत माय, कोणी पिऊन खाऊन राहते, मग काय सांगता येते? मग म्हणून पाहून राहिली होती मी. पण मग शांत दिसले म्हणा सगळे, दिसले. काही जेवत आहे, काही करून राहिले, आराम बाहेर बसलेले आहे ते अंगणात. आणि चल आपण खरंच करून घेऊ, चल बरं पटपट. अहो, दया, अय दया वहिनी, घ्या बरं, घ्या, घ्या पटकन घ्या.
मले दया वहिनी नका म्हणू जी तुम्ही, निर्मला बाई, मी लहान आहे तुमच्यापेक्षा, लय लय लहान आहे मी, मग लय लहान आहे, चांगलं नाही वाटत असं. लावतो मी हळद लावतो.
आता काय झालं हो तुले? हा, आता काय झालं? तिथून लावता लावता इकडं काही वापस आली, त्याच्याजवळ गेली ना?
अहो बाई, मी म्हणत होती मी कशी दिसून राहिली बा, बरी दिसून राहिली का नाही दिसून राहिली, हे म्हणून राहिली मी. कशी दिसून राहिली मी, बरी आहे का नाही दिसून राहिली मी? हा, का भंगर भांगर दिसून राहिली? माय केस गिस बरे दिसून राहिले?
हो, चांगली दिसून राहिली, मस्त दिसून राहिली, एक नंबर दिसून राहिली.
खरंच चांगली दिसत आहे ना मी? हा, खरंच चांगली दिसत आहे ना? हो जी बाई, चंदाबाई, चांगली दिसून राहिली ना मी? पा, वेट गिट लॉस केलं मी ना. हा, लय मोठं. आता पतली पतली झाली मी मस्त.
हो बाई, हो हो बाई, बरोबर आहे तुझ्याला. आणि वेट लॉस केल्यानं काय होते हो? हा, मोठं हाडकुल्ले लय चांगलं दिसते का? थोडंसं अंगातही पाहिजे. मग हे नाही वय बारीक बारीक काड्या मोठ्या चांगलं दिसते का हातपाय ते बारीक बारीक? हा, वेट लॉस केलं काय वेट लॉस असं चांगलं दिसते अंगा अंगात भरलेलं. काय करतो ते एकदम बारीक?
का तुम्ही हळद लावाले तर काही समजतच नाही काय असतं आणि काय नाही तर बॉडी.
आता का नाही अन अंताबाई तू जा पटकन, तू पटपट करून घे आणि मग हळदी हळद लागून जाते नवरीले नवरदेवाले. मग लागेच आपसामध्ये लावत बसा, मग आपसामध्ये लावत बसा, मग खेळावं लागेच मार जशा.
गालाला लावू का रोशनी? आ, गालाला लावू का?
बाई दया, एवढी काही लावू नको तिले हळद आणि का नाही ओलं गिलं काही करू नको. असं फक्त का नाही असे टिम्मी टिम्मी लाव थोडंसं, याचं म्हणजे कसं बोट लागल्यासारखं, फक्त हळदीचा डाग असल्यासारखं लाव, बाकी काही लावू नको. कारण की तिचं अवस्था माहीत आहे ना तुला कशी आहे, तर चौथा महिना लागला आता तिले. हा, तर तू नाही का असं म्हणजे निंबुनिया मिंबुनिया होईन तिले. फक्त कोरडी हळद थोडीशी अशी लाव, लागेच याले लावत बस तू सूरजले. फक्त थोडंसं असं हे लाव, जास्त हे नको करू आणि पचपच नको लावू, थोडीशी अशी लावल्यासारखी कर, बस झालं.
बरं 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 बाई, बरं.
घ्या बापा, दोघे सुखी राहा, मस्त जा. लग्न झालं म्हणजे मस्त सुखी राहा बापा, आशीर्वादही देतो. हळद लावले जास्त काही लावत नाही मी रोशनी तुले, हा थोडीशीच लावतो, हा जास्त नाही लावत. सूरजले थोडीशीच लावतो, जास्त नाही लावत.
मी अक्षिदाच टाकतो बाई दोघाच्या याच्यावर. मी नाही हळद खेळत, मलाच पहिले हळदीची एलर्जी आहे. मी काही हळद खेळत नाही बाप्पा आणि काही नाही, मी काही तुले नाही लावतो बाई जास्त. मी फक्त अक्षित टाकतो दोघाच्या याच्यावर.
घे बाप्पा, थोडीशीच लावतो. त्या महिना जास्त लावायला सांगितली नाही, चौथा महिना चालू आहे म्हणते तर थोडीशी लावतो मी आता, जास्त नाही लावत. बरोबर आहे, बिमार गिमार पडली म्हणजे ऐन लग्नाच्या याच्यात एकदम मोठ्या मुश्किलनं तुमचं लग्न जुडलं बापा, अजून समोर धकलं. बिमार गिमार नको पडू. हा, अशा दगदगीनं होते बरं. हा, जास्त नका इले त्रास देऊ हो. म्हणजे न थोडं थोडंसं हे करा. तू रे, तुले लावू का रे थोडीशी? लावू का?
काकू, लावा थोडीशी, मला जास्त आवडत नाही हळद, मला बी एलर्जी आहे या गंगा काकू सारखी, मला नका लावू जास्त.
बरं बाप्पा, बरं.
तू नाही लावली हो? आ?
लावली ना वा, सर्वात पहिले मीनच लावली ना बिचारे. ते लक्ष कुठं आहे व? तू गेलती बाहेर तिकडं पाहाले, कैचीच लावली मी ना.
जाय बरं दयाले घेऊन आता घरात जाय. झालं आता हिचं वालं काम. थोडीशी हळद लागली तिले, हळद हळद लावायचंच होतं. ते तिले दगदगही जास्त करणं बरोबर नाही. झोपू दे मग, उद्या सकाळी अजून लग्नाचा टाईम राहील तर तिले हे होईल मग. झोपू दे, झोपो बाई, जाय. हे रोशनी, जा बरं.
चला बाई रोशनी, तुम्ही घरी. 1:30 वाजला असं आता, चला तुम्ही बी आपल्या हिच्याजवळ झोपून जाता, आपल्या काव्याजवळ. मी येतो वापस, मग तुम्हाला नेऊन देतो घरी. चला.
आता तू इथं बसतं काय रे सूरज बायामध्ये, का तू जातो झोपाले? तू कायले बसला? जा ना आता, झालं ना ते काम, जा.
बहीण माय बी बाया काय लावलं री आहे ना तैचे. हां, म्हणणे आवडते हळद न फळत न ते मेहंदी न फेंदी. नवरदेव हे लग्न होणं ठीक आहे बा, पण हे नवरदेव होणं मोठं हे आहे जखमीचं काम. मार इकडून मार तिकडून लावते आणि मार बसून ठेवलं किती वेळ तर वरून आई म्हणते मध्ये ते काय काम आहे रे. चाललो मी घरात, चाललो आहे मी घरात, झोपतो मी.
थांबून निर्मला बाई, तुला लावू दे आता हळद, तुम्हाला येईन लागतं आता. आता लावू दे मला तुला हळद.
नको लाव बाप्पा, जास्त नको लाव तू. हा चंदा.
नाही लावत जास्त. येणं म्हणता येणं, चाल ना मस्त घुसाडून आता आपल्या निर्मला बाईला. ये ये.
नाही बाई, पडतो ना हो, पडतो ना मी. दोघी जरी मार घुसड घुसड लावून राहिल्या. I, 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 Chanda, I अंता, हे काय होय हो? आय चंदा, चंदा, अहो, पडीन ना मी, पडीन ना, पडीन ना बिचारे.
अमाय बाई, काय घुसड घुसड लावून राहिले ह्यावाल्या हळद. तेव्हा पडली ना ते निर्मला बाई खाली. अहो, इकडे घे, इकडे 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 घे, इकडे घे अंता, अंता, निर्मला बाई इकडे घे, इकडे घे. हळदी तर ताटवर लागन ना तिच्या पायाले बिचारे. वा, कशा लावता हो हळद व तिले, कशा लावता बिचारे. कसं लावून राहिलो, नवरदेवाची माय होय ना ते. मग काही हे नाही केलं, पण थोडक्यात मग आम्हाला हळद तर लावाच लागन ना आता. मग लावू दे, एकच दिवस येते. पोरीच्या वेळेसही काही जास्त हे केलं नाही, आता पोराच्या वेळेस थोडंसं लावू दे.
अमाय माय, कंबर मोडता का हो तुम्ही दोघीच्या दोघी हो? उठू तर द्या हो मले, मार हळद लावून राहिले, उठू द्या ना बिचारे वा.
लावू दे, लावू दे अजून थोडीशी, अजून थोडीशी लावू दे, लावू दे अजून थोडीशी. काही नाही होत, काही नाही होत निर्मल बाई, एकच वेळा लावू, लावू दे, लावू दे. <laughs> माय बाई, पडली व निर्मला बाई, पडली व. थांब म्हणता, थांब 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 थांब, तिला पहिले उठू दे, उठू दे पहिले.
सोडवंता हात माया, सोडव, लय लागलं मला जोरात. अशी हळद लावणं राहते का बापा? हे काय होय हळद लावणी तुमची? आ मलेच मार घुसाडून राहिल्या. नवरदेवाची माय होय तर हे नवरींची माय, नवरींच्या मायला कोण घुसाडन व?
मी घुसाडतो ना व तिले, थांब ना. हे मागून कसं पकडले तिचे. थांब थांब थांब, मी घुसाडतो चांगली. हे चष्मेवाली आली का हो इथं मधात, मले दिला धक्का. आ चष्मेवाली हे बदला काढून राहिली का हो सकाळीचा चष्मेवाली? होतं बाबा आलं, नाही तर then मला धक्कान पाडून दे. होय हो बबिता तिकडं, हे आली इथं झिपरी.
हा बापरे, किती जोरात पाडलो खाली आहे ना मले. आ किती जोरात पाडलो हे चंदन अंताना. अंता पाय, अंता पाय, आता तिच्या मागं नाही धावणार, तशीच माया मागं येऊन राहिली होती का तर काय माहित.
अमाय बाई, मागवा हो मागवा. ये या बायाचं काही समजत नाही बापा, काय करते तर आता. हे चंदाले पाडलं. अमाय बाई, वा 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 मांग. मी लपतो बाई कोणत्या, मी लपतो कोणत्या, मी याच्या मंदात नाही पडत बापा.
अमाय, अमाय, आई, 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 व. बापा, बापा, तिघी जणी दाबून धरलं हो मला आता. हे ना ती काय करून राहिली काय माहित? साडी सोडतो का माय, आणते, आणते, आई, आणते. अहो, काय करून राहिली वा? सोड ना, सोड ना. आई, अहो, शकुनी बाई, तुला तर शोभते का हो? काहून सोडव, सोडव, सोड बापा, सोड. एवढी हळद लावत असते का? एवढी हळद लावत असते का? नवरीची माय एवढी हळद लावत असते का?
माय, लय घुसड घुसड लावते बाई ह्या वाल्या. हे आता तर भल्लीच आहे बाई, अरकाट लावाले. हा, मला एवढ्या जोरात पाडलं हो मागून. हा, अजूनही माय मागून दुखून राहिलं बिचारे, सांगू. आणि उद्या लग्न आहे बिचारे, कशानं काही झालं गेलं तर पडली गिडली, लागलं हड्डीले, राहीन बिचारे लग्न आणि मला दवाखान्यात ऍडमिट करावं लागन. कशाच बाया आहे का बाई ह्या वाल्या? आ, कशाच बाई आहे? आता हे चंदाच्या मागं लागले बिचारे, पाय तिले कसं पाडून ठेवलं. चंदाही काही कमी नाही, चंदानं ना अंतानं मला कसं पाडलं. आ, घे आता चंदा, घे, घे. मार नवरदेवाची माय, नवरदेवाची माय करे ना आता, घे, घे. पाय तुले कसं पाडलं, पाय आता मार भिडल्या तिच्यावर.
लाव दे हो. अय, लाव दे हो चंदा, लाव दे, लाव दे, लाव दे बरं थोडीशी, लाव दे. एवढी लावत असते का हो? मला तर दमही नाही काढू देऊन राहिल्या तुम्ही. पाय ना तिघीच्या तिघी माया उरावर बसल्या बाई, ह्यावल्या बाया कशा आहेत. अहो बाई, ते फोन वाजून राहिला आंध्र. निर्मला बाई, जाऊन पाय बरं, नाही तर सूरजचा असन, सांग त्याले जाऊन. जाय बरं, जाय.
जाऊ दे बाप्पा, वाजू दे. हा, एवढ्या रात्री कोण होत ना कोण नाही केला फोन तर काय माहित, कधी नाही उचलत बसत ना ते. सूरज झोपला असं आता, ते थांबलं नाही का हो? हळद लावून दमला असेल ना, जाऊ दे, वाजू दे.
झालं असन वा, झालं असन बिचारीले. सोडा, सोडा आता, सोडा बरं, सोडा.
ते झालं वा, काय रे झालं बिचारे, मार लावून राहिल्या आणि तू बी तर लावून राहिली शकुनी बाई, आणि अजून म्हणून राहिली सोडा, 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 सोडा म्हणून. सोड ना बिचारे बा, यांती तर माझ्या पायच पकडून ठेवली होती ना. काय करावं तर बापा, काय करावं या बायाचं आता, काय करा? <laughs> बाई, या बाया होय का काय होय, कशा लावून राहिल्या होती ले व. चंदा बाईले कसं पकडलं हो यायनं. माय चंदा, अरे देवा देवा, मी तर लपतो बाई या कोणत्या त्या बायाचं काही सांगता नाही. आज मला बी लावून हळद, पहिलेच एलर्जी आहे मला.
अय अंता, अंता हो, थांब आता आपण कनी चंदाला सोडून देऊ आणि कनी हे गंगीले पकडू. गंगी लय मातल्यासारखी करते ना नुसती. थांब, एलर्जी आहे, एलर्जी, तिची एलर्जीच काढू आपण. थांब, थांब. हा, हो, अंता.
हो ना, तिचाही नंबर घ्या. थांबा, थांबा, आता तिलेच पकडू आपण, थांबा. अमाय बाई, अमाले एलर्जी आहे ना बिचारे. शकुनी बाई, काय करू राहिली वा, काय करू राहिली? बापरे, काय बाया होय हो तुम्ही, हा? राक्षिणी सारख्या नुसत्या हळद लावून राहिल्या मध्ये, हा? बापा, बापा, कमी लागलं हो मायावाल्या पाटीले, हा? माय पासच घसटली ना बिचारे, कमी लागलं हो, हे कोणती हळद लावणं होय हो तुम्ही, हा? एखाद्याला मळमळ करा ना बापा.
थांब ना व, थांब ना बिचारे, थांब थांब. आता का नाही ते इले नाही का आपल्या गंगीले होडतो. थांब थांब तू. होय बरं अलग होय होय इकडं मांग. ऐ आपली निर्मलाबाई इकडं होय तू, मग अजून म्हणशील पाडलं बाई पाडलं बाई ह्या बायानं, अजून म्हणशील चाल होय इकडं. अरे हात पाहायला लागलं बाई मायावाल्या, हात कसे झाले माये बापा बापा, सारे हाताले लागलं बाई हे बाई, सारे हाताले घसटले बापा.
ए बापा झाली अलग, घे घे, काय करता तर करा बापा तिले.
माया मांग लागन का हो, मावशी मावशी करून मी चालली जातो बाईच्या मांग जाऊन लपतो बापा.
पायजो पायजो आनंद अंजन बाई, पडशीन पडशीन, पाय त्या ताटावरच पडशीन, नाही तर हळदीच्या ताटावर पडशीन. इकडं वय इकडं वय. हे पाय ह्या आल्या बाया तिच्या मांग लागल्या आता.
लागू दे, म्हणून तर मी इकडं झाली, लागू दे, मला काय घेणं देणं चाललं. मग तर तिचं तोंडही पाहायचं नाही. हा घुबडीचं सकाळी सकाळीच झालं माया तिचं आणि माया दोन दोन गोष्टीचं. जाऊ दे, मला काय करायचं आहे. चांगली आपट म्हणा धरून, चांगली आपट म्हणा चांगली. मी नाही आपटलं इले सकाळी, चांगली आपट इले धरून.
अमाय काय करू राहिल्या बा तुम्ही, काय करू राहिल्या? हे अंताबाई ना कशी करू राहिली, शकुनी बाई, अमाय माय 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 काय करू राहिल्या हो? देना सोडून मले, देना सोडून. अहो तिकडून गेली अंजनी बाई, ये ना इकडून, ये ना इकडून, तिकडून काय गेली अंजनी बाई, ये ये इकडून ये, इकडून ये.
नाही बापा, या बाया मोठ्या अरकाट आहे. हे बाय लावते कशी, पाय पाय ती अंती पाय, अंती पाय, तिच्या पोटावरच जाऊन बसली पाय. माय बाई हो बाई, निर्मला बाई पाय ना हे अंती, अंता बाई पाय ना हो. <laughs> अंता बाई पाय ना, तिच्या पोटावरच जाऊन बसली हो. गंगाच्या पाय ना बिचारे कशी लावून राहिली ती. आणि हे पाय अंजनी आपली शकुनी बाई पाय, शकुनीनं तर तिचा पदरच पकडला मागून. हा केसाले लावते का काय तर काय माहित का, साडी काढून. देवा देवा काय भाई आहे हो या.
हा, लावू दे बाई, मी काय करू आता, मी काय करू? हा लावते तर ही अंजी अंती तर भल्ली दिसते बापा कट लावाले. हा काय होय होय, किती लावते ये बापा, मला किती जोरात पाडलं होती ना मग, आणि तिनं लय पाडलं, लय जोर आहे बाई, बारकीच आहे पण, बारकीच आहे पण किती जोरात पाडलं मला. <laughs> बापा रे, लय जोरात पाडलं हो मला तिनं.
घे हो घे. आता ह्या दोघी काही कमी होत्या तर हे पाय, हे पाय हो, चंदाबाई गेली तिले लावाले पाय हो. माय तिले तर खालीच ओढलं व, हा खालीच आपटलं व धरून व गंगाले व, काय याले करून राहिले बाई तिच्यावाल्या. लाव दे वा, लाव दे थोडसा. ऐ गंगे लाव दे, माझ्या पोरीचं लग्न आहे, तू माझी मैत्रीण होय ना, लाव दे बरं थोडसा, लाव दे बरं. ऐ गंगे. अमा हे कोणता तरीका होय हो तुमचा लावण्याचा? हा हे कोणता तरीका होय हो तुमचा लावण्याचा? असं कसं लावता हो? माय पदर पा कुठं गेला? हा माय काय कुठं गेलं? बरं झालं बाई इथं माणसं गिनसं नाही आहे तर माय नवऱ्यानं पाहिलं गेलं असतं तर काय म्हणलं असतं. अरे देवा देवा. अय अंते उठणं व, अय अय अंते अंते उठणं हो, माय पोटावरून उठणं, माय पोट गीत दुखणं बिचारे, उठणं. हे कोणती हळद लावणं हे होती वाली, मला एलर्जी आहे ना बिचारे हळदीची, उद्या फडं फडं येईन मग माझ्या तोंडावर, चांगली नाही दिसेन मी. उठ बरं, उठ बरं, लवकर उठ.
<laughs> <laughs> पाय ना तिले कसं केलं बबिता. माय, माय गंगारे पाय व, यायनं कशा भिडल्या ह्या दोघी तिघी बी तिले. पाय व, या तिथं लयच आहे व, पाय व.
अहो, सोडा ना व बिचारे बा, सोडा ना, सोडा ना, माई साडी सुटन ना व. अय आणते, आणते उठ ना बा, आणते. ते जोरगीर पाय ना किती आहे, किती वजन आहे बाई, माय पोटावर येऊन बसली आहे. उद्या माय पोटगीर दुखलं म्हणजे मग काय करशील मग? उठ, उठ लवकर उठ. बस सोडलं आता तुले गंगे, घे सोडलं. आता तुझीवाली कदर केली मी ना, हा सोडलं घे. ए ओ माय, काय बाय I हो ह्या, अरे देवा, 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 देवा. माय, तू आता मायाजवळ आली का हो? मायाजवळ आली का हो अंता? आता मला पाडतो म्हणतो काय हो खाली? अंजनी बाई, घाबरू नको, तुले काही जास्त लावत नाही मी, फक्त गाला गालालेच लावतो मी. एवढं कायले टेन्शन घेतो तू? तुले नाही पाडत गिडत, तुले नाही पाडत. गंगीले पाडलं, कारण गंगी लय शायनी आहे. ते पाय, त्या दोघी अजूनही भिडून आहे तिच्यावर. अलर्जी, अलर्जी करे ना, कायची अलर्जी आहे बाईले? बयास करते हे नाट केली बाई, माहित नाही का कशी नाट केली आहे म्हणून तर तिले लावलं. अहो, सोडा ना हो, तिले सोडा ना, का निसते काही तसे मार लावूनच राहिल्या. हे पाय ना, चंदाबाई बी भिडली.
अमाय, अमाय, चंदा, अहो, मले कायले पकडलं हो तू ना? अहो, मले कायले पकडलं? अहो बापा, मले कायले पकडलं हो तू ना? मले सोड ना बिचारे.
असं कसं सोडू हो? हा? असं कडू कसं सोडू शकुनी बाई? हा? कशी सोडू हो तुले? हा? लाव दे, लाव दे थोडंसं हळद, त्याच गालाले हळद नाही, साऱ्याले हळद लावून राहिली तू. तू लावून देऊन नाही राहिली, दुसऱ्याले लावून राहिली, याले लावून राहिली, त्याले लावून राहिली. मा, हे कोण होय व मागून आलं? हा? हो शकुनी बाई, कोण होय मा मागून आलं?
गंगी होय वा, गंगी होय, त्या मागून आली, तुला पकडलं तिनं. गंगी होय, गंगी, गंगी होय, गंगी.
काऊन आता मागून आली कायले म्हणतो व? आ? कसं पाडलं हो मला तुम्ही दोघी तिघीनं, आ? मागून आली कायले? घे ना मग आता, घे, घे, तुले आता अशी लावतो ना मी, थांब. बाई, <laughs> हे काय खरं नाही बाई, यावाला भिडले, याच्या अंगात आली बाई हळद. हा, निर्मला बाई.
अहो ना, बिचारे, पाय ना कशा लावून राहिले बिचारे यावाला. मला हसाच येऊन राहिला यायचा वाला.
हा, येईन चालूही केली का हळद लावणं? हळद लावणं चालूही केली येईन. बापा, बापा, या तर भरल्या मस्त भिडल्या हो बाप्पा, बाप्पा. काही विचारू नका तुम्ही, पाहतच राहा फक्त तुम्ही. हे पा, हा, आतापर्यंत चंदाले पाडलं आणि गंगीले एवढं पाडलं का नाही सगळ्यात जास्त, आणि निर्मला बाईले पाडलं. आणि काही विचारू नका तुम्ही. काय आल्या तुम्हाला मी मामी मामी करून तुम्हाला लावा. थांबा, मीच लावतो नाही तर. नाही हो बाप्पा, एवढी हळद नका लावू मले, मला नका लावू बापा एवढी हळद. नाही, नाही बापा, थोडी थोडी लावा गालाले, उद्या गोरी दिसली पाहिजे का नाही, तर थोडी थोडी लावा, जास्त नका लावू, थोडीशी लावा, थोडीशी लावली पाहिजे ना मला, चांगली दिसली पाहिजे ना उद्या मी. बाई,
बबिताबाई, कुणाचा फोन वाजत आहे हो? कुणाचा फोन वाजून राहिला एवढ्या जोरा जोरात?
बाईच्या घरचा असन, सुरतचा गी असन, झोपून आहे. थांबा, मला तुम्हाला हळद लावू द्या थोडीशी. जास्त नाही लावत जी, मला नाही आवडत हे असं पाडपूड करणं आणि हे करणं, मी नाही लावत बाई. ह्यावाल्या बायाला लावू द्या, मी नाही लावत एवढी. थोडीशीच लावतो मी तुम्हाला, हा.
लावा चांगली घुसाडू घुसाडू लावा मध्ये, पण नाही का एकदम अशी नका लावू, हे पाडपूड हे असं नका लावू बापा मध्ये.
चांगलीच आहे रोशनीची मामी, घुसाडू घुसाडू स्वतःहूनच म्हणते घुसाडू घुसाडू लावा.
घ्या मग, घुसाडू घुसाडू लावतो, घ्या घ्या, मस्त घुसाडू घुसाडू लावतो. लावता तुम्हाला थोडीशी, मी लावतो, मी लावतो. बापा, काय हळद लावून राहिल्या व यावाल्या. देवा देवा, हळदीचं ताट नेऊन ठेवू का लपून ठेवलं म्हणजे एवढे लावणार नाही या, हाय ना? बिचारे कोणाले लागून गिगून गेलं म्हणजे काय करा? हे पाय ना, जिकडं तिकडं हळदच लावून राहिले. ह्या दोघी भिडल्या आता. हा, ते हे आपली दया आणि बबिता. बबिता माहीतच नाही बाई या दयाले, थोडी थोडी करा ना, जे आपटून देन का नाही या बाईले. हा, इले वाटत असत बबिता लय अरे हे आहे, अशी दिसते. हा, पण ते चुलबुली लय आहे बबिता. अरे, हे काय करू राहिले तुम्ही? हे काय करू राहिले तुम्ही? हे मी म्हणलं होतं ना, आरामशीर लावा, आरामशीर लावा बाबी बाई, बबिता बाई, आरामशीर लावा ना जी. हे काय होय, काय होय? हा, हे सोडा, केस सोड ना जी. हे काय होय जी? कुठं लावून राहिले जी तुम्ही हळद? पाटील गिटील लावत असते का जी हळद? काही पण. बबिता बाई, सोडा, सोडा.
घे ना, तुम्हालाच पाहिजे होतं ना घुसाडू घुसाडू. मग घे ना मग आता चांगलं घुसाडून लावून देतो ना तुम्हाला. थांबा आता.
नाही ना जी, नाही ना. बबिता बाई, हे काय होय तुमचं? हे असं नको लावू बरं, असं नको लावू. हे पाटील पाटील लावत असते का? चेहऱ्याला लावा लागे, चेहऱ्याला लावा, चेहऱ्याला लावा.
ए बाई, मुले अलग दिसते बाई. हा, हळद लावाशील मतलब आता चेहऱ्याला लाव का पाटील लाव? थांबा, देतो लावून चेहऱ्याला बी.
बाई बाई, जिकडं पाहिलं तिकडं, अरे देवा, ह्या तिघी जणी मस्त भिडून आहे चंदाला लावत आणि ह्या दोघी जणी इकडं भिडून आहे. आणि हे बबिता नाही नाही म्हणता म्हणता बबिता भिडली चांगली. बबिता मस्त भिडली बापा बापा. हे पाय ना, कमी कशा लावून राहिल्या दोघीच्या दोघी बे माय. दयाले पाडते बाई आता, हे काही सांगता नाही येत बाई बबिताचं.